अरे सरकार म्हणता देणार नाही. अरे सरकार म्हणता देणार नाही. अरे तहसीलदार म्हणतो देणार नाही. अरे कलेक्टर म्हणतो देणार नाही. अरे मुख्यमंत्री म्हणतो देणार नाही. आता बघू बरं कसं काय होत.
त्या गावातील दलित, धनगर, ओबीसी, भटके व अल्पसंख्याक समाजाचे लोक गेली 35 वर्षापासून गावामध्ये असणाऱ्या गायरान जमिनीची वहिवाट करून स्वतःच्या पोटाची खळगी भरण्याचं काम, त्याचबरोबर कुटुंबाच्या उपजीविकेचं साधन म्हणून गेली 35 वर्षापासून त्या ठिकाणी वहिवाट करून खाता येतात. या ठिकाणी गेल्या 8 दिवसापासून करमाळा तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, भटकीमुक्त समाजातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आणि बंधू आणि भगिनींनो, या आंदोलनाला खास करून पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असणाऱ्या गोरगरिबाची बाजू सातत्याने कुठल्या पक्षामध्ये असताना सुद्धा एक गरीबाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमच्या चळवळीतल्या सहकारी संतोषजी, त्यांचं मी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन करतो. संतोषजीचं अभिनंदन याच्यासाठी केलं की मला वाटलं करमाळा तालुक्यात बरेच पक्ष आणि सगळे जिवंत आहेत, पण संतोषजी, तुमच्या भाषणातून मला एक लक्षात आलं, फक्त या तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी जिवंत आहे असं मला वाटायला लागलंय. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस इथला गोर गरीब, कष्टकरी, शोषित वर्गावर अन्याय होतो, इथल्या लहान जातीवरती अन्याय होतो, भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकारावरती ज्यावेळेस गदा येते, त्याचा अधिकार त्याला हिसकावून घेतले जातात, त्यावेळेस गोरगरिबाच्या मदतीला धावून येणारे माणसं, धावून येणारा पक्ष त्याचा जिवंतपणाचं लक्षण असतंय. आणि आज मला असं वाटतं की बाकीच्या सगळे झोपलेले आहेत आणि तुम्ही दोघ जण जागे आहेत. संतोषजीला एक विनंती करणार आहे आजच्या आंदोलनाच्या निमित्त.
ती विनंती अशी आहे माझी, संतोष भाऊ, तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करतात त्या पक्षाचे नेते, बॅनर करून बॅनर ठेवा, त्या पक्षाचे नेते आदरणीय शरदजी चंद्रसाहेब पवार हे त्याचे नेते आहेत. मी इथल्या आंदोलनकर्त्याच्या वतीने आज तुम्हाला विनंती करणार आहे की ह्या मुद्द्यावरती या राज्याचे नेते, आमच्या काय पक्षाचे आमदार नाहीत, तुमच्या पक्षाचे बरेच आमदार, ठीक आहे, तुमचा पक्ष दोनदा फुटला असेल, फुटू दे, काय फरक पडत नाही, परंतु तुमचे आमदार आहेत, तुमच्या ताब्यात सत्ता आहे, विरोधी पक्ष आहेत. करमाळा तालुक्यातील पोटेगाव येथील जे काय गायरान जमीन आहे त्या गायरान जमिनीमध्ये तिथं ह्या देशाचं पक्षाचा राजा, आपण ज्याला मोर म्हणतो, ते मोर त्या ठिकाणी राहतात. आणि आमचे सगळे गरीब शेतकरी माणसं जे आहेत, कुठल्याही पद्धतीची मोराची हत्या न करता, त्यांचा छळ न करता त्या ठिकाणी त्यांनाही जगू द्या आणि आम्हाला जगू द्या, अशा पद्धतीचं हे काम करतात. आणि त्या ठिकाणी इथला सौर ऊर्जाचा जो प्रकल्प येतोय तो त्या प्रकल्पाची जी कंपनी आहे ती कंपनी या ठिकाणी इथल्या मोराची हत्या करते आहे.
काढून ठेवतो.
त्याच्यामुळे याच्यावरती तुमच्या पक्षाच्या वतीने आवाज उठवा अशी माझी विनंती आहे तुम्हाला. माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी भूमिका मांडलेल्या आहेत. आज महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्याच्या माहितीसाठी सांगतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी गायरान जमिनी आहेत त्या सगळ्या गायरान जमिनी या राज्याचे हिंदूचे ठेकेदार, मोठ्या मोठ्याने गप्पा मारणारे पुढारी, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक नवीन प्रयोग चालू केला. लय पठ्ठ्या भारी आहे, इतका भारी गडी आहे. यांनी सगळ्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी सगळ्या देऊन टाकल्या सौर ऊर्जेला आणि अंधारातून पार्टनरशिप केली. याला कमी पैसे पडले खायला गाड्याला. या फडणवीस साहेबांनी त्यांच्या नावावरती महाराष्ट्राच्या अनेक कंपन्यांना त्याच्याकडे ठेका दिलेला आहे. माझा लाईव्ह चालू आहे, पत्रकार आहे इथं. जर हिंमत असेल फडणवीस साहेबांनी ते ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव ते गुन्हा दाखल करून टाका आणि करमाळ्याच्या जेलमध्ये टाकून दाखवा मला.
या महाराष्ट्राच्या सगळ्या सरकारी जमिनी ज्या ठिकाणी त्या गोर गरीब, दलित, आदिवासी, कष्टकरी जो भूमिहीन माणूस आहे त्याला त्या ठिकाणची जमीन न देता त्यांना हुसकावून लावून, त्यांच्या घरावरती जेसीबी चालू, त्यांना जेलमध्ये टाकून, मारहाण करून, गुन्हे दाखल करून त्या जमिनी सौर ऊर्जा प्रकल्पाला द्यायचं काम चालू आहे. आणि ती जी लाईट तयार होती ना लाईट, महाराष्ट्रातले काय पुढारी दलाल, पुढारी दलाल, पुढारी, या सगळ्यांची पार्टनरशिप आहे याच्यामध्ये. आणि या पार्टनरशिप मध्ये ही लाईट तयार केली जाते आणि तयार केलेली लाईट इथल्या लोकांना दिली जाते आणि त्याच्यामध्ये धंदा केला जातो. संतोषजी हुशार आहे राजकारणामध्ये, अनेक पुढारी त्यांना जवळून ओळखतात. संतोष भाऊ, तुम्ही सांगा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या पुढाऱ्याचे प्रकल्प आहेत का? माझ्या जामखेड तालुक्यामध्ये कुठल्या पुढाऱ्याचे प्रोजेक्ट आहेत? कुठल्या प्रोजेक्टची जागा कोणी घेतली, कुणासाठी घेतली? अगोदर सपाटा चालला होता पवनचक्क्याचा आणि आता पवनचक्क्याचं संपलं. आणि त्या पवनचक्क्याच्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये काय झालं? इथं खून झाले, मारामाऱ्या झाल्या. अरे, इथल्या पारध्याने जर एक चोरी केली, लिंबा चोरले, कांदा चोरला, लसूण चोरला, एखादा कोंबडा चोरला, तर आमचे पोलीस चार चार गाड्या घेऊन, बंदूक घेऊन फिरते तिथे. ते बी झोपत नाही, आम्हाला झोपून देत नाही. त्या ठिकाणी पारध्याला जसं अटक करता, चार चार गाड्या घेता आणि गाड्या नाही आवडलं तर गोळ्या घालून तुम्ही मारतात. करमाळ्याच्या पोलिसचा इतिहास मला चांगला माहिती आहे. गेली 35 वर्षापासून रामकृष्ण माने आणि मी काम करतो या ठिकाणी. इतक्या पोलीस कामामध्ये इतक्या हुशार आहेत. रेल्वे लुटायची दुसऱ्यानी आणि मोठ्याचं नाव घेता येत नाही म्हणून गरीबाच्या घरावर जाळ टाकायचा. त्याची पोस्टमार्टम मी आणि रामकृष्ण मानेने केली आहे, याची जाणीव आहे आम्हाला या ठिकाणी. हे राजकारण, हा भेदभाव गेल्या अनेक दिवसापासून आमच्या पाठीला पुंजलेला आहे. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीय संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकारावरती आम्ही लढतोय, म्हणून आज या ठिकाणी हे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे.
पवनचक्क्याचा राडा पूर्ण होत नाहीये, तर ह्या ठिकाणी या गायरान जमिनीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प उभा करायचं काम चाललेलं आहे. आणि पैसे कुणाला द्यायचे माहिती का? पैसे कुणाला द्यायचे? गरीब माणसाला द्यायचे. गरीब, गोयंका गरीब, धीरुभाई अंबानी गरीब, हे सगळे गरीब माणसं आहेत. ह्याला राहायला घर नाही, ह्यांना हागायला जागा नाही, यांच्या घरात जर कोणी मेलं तर ह्यांना पुरायला जागा नाही. एवढे गरीब माणसं आहेत. धीरुभाई अंबानी तर एवढा गरीब आहे, काल पाऊस पडला, त्याच्या पाला त्या पावसामध्ये त्याचं घर जळालं. किती गरीब माणूस आहे. या सगळ्या पैसा, धनसंपत्ती, ही सगळी साधन सामग्री श्रीमंताच्या घशात घालायची आणि त्याला मोठं करायचं आणि त्याच्याशी करार करायचा. राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, अरे देशाचा तिरंगा फडकविण्याचं काम आम्ही केलं, या सगळ्या जेलमध्ये आम्ही केलं, मार आम्ही खाल्ला, गोळ्या आम्ही खाल्ल्या आणि आमच्या वाट्याला काय आलं? आम्ही इथभर जमीन मागतो. सरकारला माझी विनंती आहे, राज्याचे दोन उपमुख्यमंत्री आहेत, एक अजितदादा पवार आहेत तर दुसरे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आणि देशामध्ये असा एक समाज आहे ज्या समाजाला मेल्यानंतर पुरायला जागा नाहीये. या देशामध्ये असा एक वर्ग आहे की ज्या वर्गाला आजही माणूस मेल्यानंतर जाळाला जागा नाहीये. या देशामध्ये अजून इथभर जमीन त्यांच्या नावावर नाहीये. आजही राहण्यासाठी कुठेतरी फुटपाथवर राहावं लागतंय. अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये अनेक गोर गरीब कष्टकरी लोकांची आहे. कुठेतरी बिचारे शासनाच्या जमिनीवर राहतात, वहिवाट करून खातात आणि सरकारने नवीन आयडिया काढली. काय? सौर ऊर्जाचा प्रकल्प, त्यातून लाईट करायची आणि लाईट तयार करून श्रीमंतांना द्यायची. भयानक असा संकट आहे. या संकटाला सामोरे गेलं पाहिजे. करमाळा तालुक्यातल्या सगळ्या राज्यकर्त्याला माझं आव्हान आहे. अरे कोण माणसं आहेत त्या मोर्चामध्ये? धनगर समाजाचे माणसं आहेत, ज्यांच्यावर अन्याय होतोय. ह्या मोर्चामध्ये बारा बलुत्याच्या माणसं आहेत, बौद्ध आहे, मातंग आहे, भटक्यातले माणसं आहेत. हे मायने जातीमध्ये जन्माला आलेलो आहे, मी ज्या वर्गामध्ये जन्माला आलो आहे, तो समाज संकटात असताना, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत असताना राज्यकर्त्यांना त्या गरीबाच्या पाठीमागे कुणी उभं राहायचं ते सांगा. निवडणूक आल्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, त्यावेळेस तुम्ही सगळे त्यांच्या पायावरती डोकं ठेवतात आणि म्हणतात, तूच नेता, मीच आहे, मला मतदान कर.
अरे हा बळीराजा, हा बहुजनातला, भटक्यातला, दलितातला, धनगरातला माणूस ज्यावेळेस संकटात येतो, अडचणीत येतो, त्यावेळेस त्याला कोणी वाली होत नाही, त्याच्या पाठीमागे कोणी उभारत नाहीये. एकमेव नेता आहे महाराष्ट्रामधला, देशामधला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नातू आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि त्याच्या सगळ्या सैन्य आज या ठिकाणी उभं आहे. सुभाष भाऊनी आणि अण्णांनी मला विशालने निरोप दिला की आंदोलन आहे. मी गेल्या वेळेस या ठिकाणी कामाला आलो होतो. त्यांनी सांगितलं की ह्या ठिकाणी असा असा प्रश्न आहे. मी म्हणलं, मी येतो आंदोलनाला. कोणचे अधिकारी तर कोणचे पुढारी ते बघतो मी. कोणचा दलाल पुढारी आहे त्याच्या पाठीमागा, ज्यांनी जागा दाखवली की आमच्या ताटामध्ये खाणाऱ्या भाकरीमध्ये माती टाकली आहे. कोण बदमाश पुढारी आहे तो तालुक्यातला? कुणी दलाली खाल्ली? हे उघडं करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. आजच्या मोर्चामध्ये मी त्या पुढाऱ्याचं नाव सांगणार नाहीये, पण जर हा सौर ऊर्जा प्रकल्प नाही थांबला तर या ठिकाणी मी सगळ्यांच्या समोर सांगतो, जो पुढारी याच्यामध्ये असेल, ज्यांनी दलाली खाल्ली असेल, त्या माणसाला आणि त्या नेत्याला याच ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या पुढे उघडा करेल आणि त्याचं नाव जाहीर करेल. मित्रांनो, काय चाललंय? गरिबांनी जगायचं नाही का? कष्टकऱ्यांनी जगायचं नाही का? इथं आमच्या गरिबांनी काय थोडंफार केलं तर पोलीस बेजार करतात, पुढारी बेजार करतात, एकत्र मोर्चा करतात. अरे, काल परवा दिवशी एवढा भ्रष्टाचार झाला, सभापती साहेब आले तिथे या ठिकाणी, एवढा मोठा भ्रष्टाचार झाला सभापती साहेब महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावर कुणी काही बोललंच नाही. महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा जनसुरक्षा कायदा तयार झाला, विधेयक मंजूर झालं, भारतीय संविधानावर चॅलेंज केलं, त्याच्यावर आमदार बोललेच नाही. बाहेर आले तर एकामेकाला शिव्या देते. कोणी अंडर पॅन्टीवर नाचत आहे, कोणी पत्त्याच खेळत आहे, कोणी रमीच खेळत आहे, कोणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची भूमिका मांडतंय विरोधात, महापुरुषाच्या बद्दलची भूमिका मांडतंय. त्यांना लोकांच्या प्रश्नावरती बोलायला वेळ नाही. काय करामती आमदार आहेत बाबा, अंडर पॅन्टीवर नाचत आहेत. मला वाटलं मध्ये ठराविकच लोक नाचत आहेत, पण मला हे पण पाहायला भेटलं, कला केंद्रामध्ये तर नाचतेतच नाचतेत, परंतु विधानसभेमध्ये सुद्धा आमदार जे लोकांनी निवडून दिलेले माणसं अंडर पॅन्टवरती नाचतात. खरं तर लाज वाटते, वाईट वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी रात्रंदिवस कष्ट करून या भारताचं संविधान दिलं.
आणि या संविधानामध्ये लोकांचा न्यायासाठी, लोकांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी त्या ठिकाणी त्यांना आमदार म्हणून निवडून देण्याचा अधिकार दिला आणि हे माणसं असे वागतात. बिलकुल जाण नाही या पुढाऱ्यांना, राज्यकर्त्यांना. कोण मेलं आणि कोण जगलं याच्याबद्दल शून्य सहानुभूती आहे या पुढाऱ्यांना. आता इथला माझा गरीब कष्टकरी माणूस कुणीतरी माझा विधानसभेमध्ये प्रश्न मांडल, कुणीतरी न्याय देईल याच्या बातमीची आणि त्या आवाजाची वाट बघतो, पण पुढाऱ्याला वेळ नाही मित्रांनो. यांना वेळ आहे फक्त कुरघोड्या करायला, ह्यांना टांगा मारायला वेळ आहे, पण गरीबाच्या प्रश्नावरती बोलायला वेळ नाहीये. बाळासाहेब बोलतायत, बाळासाहेबांचे सैनिक बोलतात, म्हणून आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करमाळा तहसील कार्यालयाच्या पुढं या पोटेगावच्या गारणाच्या संदर्भात आंदोलन करण्यात आलेलं आहे. आव्हान आहे माझं या ठिकाणच्या सगळ्या राज्यकर्त्यांना, आव्हान इथल्या माझ्या तहसीलदार साहेबांना, आम्ही जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहोत, जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. त्या गावामध्ये 35 एकर 35 वर्षापासून किमान 100 माणसं त्या गायरानावरती जगतात. तुम्ही 100 माणसाला गोळ्या घालणार आहेत का? कोण कोण गोळ्या खाईल काय? हात वर करा सगळं. कोण कोण गोळ्या खाईल हात करा वरती. कोण गोळी खाणार? तयारी आहे तुमची? तुम्ही नाही, तुम्ही गोळ्या नाही खाणार. कोण कोण मरायला तयारी? हात वर करा. तुमच्या आईची शपथ आहे, खरं सांगा. जो घाबरत असेल त्यांनी उठून पलीकडे जायचं, जा तिकडे झाडाखाली जाऊन बसा. हे सगळे माणसं मरायला तयार आहेत, तू पण मरायला तयार आहे. ते कोणी